असं सांगितले, त्यांचा करेक्ट कार्यक्रम अजितदादा जसे करेक्ट कार्यक्रम करतात तसं देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी महाराष्ट्रात दोन वेळा करेक्ट कार्यक्रम केला आणि महाराष्ट्राचं सरकार आणलं. तसं ज्या महाराष्ट्राच्या नेत्यांनी इकडे येऊन गॅरंटी घेतली आणि त्यांची गॅरंटी फेल घालवणाऱ्या माणसांना देवेंद्रजी पण माफ करणार नाही. त्यामुळे निश्चितपणाने त्यांचा करेक्ट कार्यक्रम होणारच आहे.
भिवंडी लोकसभेमध्ये अत्यंत चुरशीची लढत झालेली आहे, तिरंगी लढत झालेली आहे. प्रत्येक उमेदवार अ, आपल्यासह विजयाचा दावा करत आहेत. आपलं नेमकं काय याबद्दल मत आहे?
कोण काय बोलतो याच्याशी मला काय घेणं देणं नाही. आता तुम्ही मुरबाडची परिस्थिती बघता, एक उमेदवार सांगतो मुरबाडला मी पुढे, दुसरा उमेदवार सांगतो मुरबाडला मी पुढे, तर तिघं पुढे राहू शकतात का? तर इथली परिस्थिती तुम्हाला माहिती आहे, तुम्ही सांगा मला. तर एवढ्या सगळ्या कार्यकर्त्यांनी, पाचशे कार्यकर्त्यांनी आढावा दिला. मुरबाड तालुक्यामध्ये एक लाख नऊ हजार मतदान झालंय, त्यापैकी साठ हजार मतदान हे महायुतीला होणार अशा प्रकारची माहिती दिली. मग आता पुढे जायला काय बदलापूर पुढे नेणार? बदलापूरमध्ये सत्तेचाळीस नगरसेवक आहेत, त्याच्यापैकी शेहेचाळीस नगरसेवक एका बाजूला होते. आणि बदलापूरमध्ये काय फॅक्टर कुठला नाही, धर्माचा नाही आणि जातीचा नाही. जाती आणि धर्मावर मतं मागणाऱ्या लोकांना जनता कधीच साथ देत नाही. त्यांनी धर्मावर मतं मागितली, आम्ही कर्मावर मागितली. त्यांनी कास्टवर मागितली, आम्ही राष्ट्रावर मागितली. आणि म्हणून आम्हाला राष्ट्रावर लोकांनी मतं दिली. नेते मंडळीसुद्धा जेव्हा जात जात करतात ना, तर निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये ज्या कुठल्या निवडणुका येतील त्या जातीच्याच आधारावर लढल्या पाहिजेत. किंवा पार्टी बिर्टीची गरज नाही पाहिजे कोणाला. जात घेऊन उमेदवारी घ्यावी आणि लढावं, पार्टीची गरज काय? जातीचं समीकरण जर चालतंय, धर्माचंच चालतंय, तर एकाने धर्मावर लढावं, एकाने जातीवर लढावं. आम्ही बाबा महायुतीचे सामान्य कार्यकर्ते आहोत, आम्ही महायुतीचा आदेश पाळणारे लोक आहोत. त्यामुळे आम्ही पक्ष आणि महायुती हा धर्म पाळून काम करणारी मंडळी आहोत. ज्याला कोणाला असं वाटते पक्षापेक्षा मोठे आहोत त्याने अपक्ष लढावं, जातीचं समीकरण घेऊन लढावं, मग समजेल कोण कुठे उभा येते.
मुरबाड नगरपंचायतच्या इलेक्शनपासून मु- अं, भाजपमध्ये गटबाजी असल्याचं दिसत होतं. ती गटबाजी संपवण्यासाठी अं, वरिष्ठ पातळीवरून सगळ्यांनी प्रयत्न केले, तरीसुद्धा लोकसभेमध्ये ते दिसलं, तर ते कुठे संपुष्टात येऊ शकते?
त्यांना विचारलं पाहिजे ज्यांनी नाही संपवली त्यांना. मला माझ्यासाठी प्रश्न नाही मी कशाला प्रयत्न करणार आता, मला काय गरज आहे आता, मी थोडी प्रयत्न करणार.
नाही, पण हा प्रयत्न अं, सग- तुमच्या नाही, तुम्ही नाही, पण वरिष्ठांनी जे प्रयत्न केले.
कशाला वरिष्ठ प्रयत्न करणार? वरिष्ठांचं नाही ऐकलं ते प्रयत्न कशाला करतील ना?
आता वरिष्ठांचं ऐकलं का तुम्ही? साक्षीदार आहात ना तुम्ही?
म्हणजे कुंपणाने शेत खाल्लं.
तुम्ही सगळी वा मला माहीत नाही बाबा, तुम्हीच बातम्या छापता. एकाने दिलं कुंपणाने शेत खाल्लं, दुसऱ्याने दिलं हे महाविकास आघाडी महायुती अपक्ष तिघांना गंडवलं. आता कोणी गंडवलं हे तुम्ही शोधा, मला काय माहिती. मी तुमच्याच बातम्या वाचतो, मी काय वक्तव्य केलं का? मला कार्यकर्त्यांनी सांगितलं की ज्याने कोणी आपल्या विरोधात कार्यक्रम काम केलेला आहे त्यांना मी सांगितलं की त्याचं देवेंद्रजी करेक्ट कार्यक्रम करतील.
साधारणपणे भिवंडी लोकसभेमधून आपण किती मताधिक्य निवडून येणार, किती मताधिक्याने?
मताधिक्याचा प्रश्न शेवटी असा आहे की मी माझ्या कॅल्क्युलेशनप्रमाणे सहा लाख मतं ही महायुतीला मिळतील. हे मी सगळ्या विधानसभांमध्ये सगळ्या कार्यकर्त्यांशी संवाद साधल्यानंतरचा हा आकडा आहे. त्याच्यामुळे जातीवर किती लोक गेलेत त्याच्यावर त्या उमेदवाराला किती मतं मिळतील याचा अंदाज येईल. पण मी एक गोष्ट सांगेन, भिवंडी शहरामध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवाराला जास्त मतं मिळाल्यामुळे आमची फाईट ही महायुतीशीच आहे,
बरं, ज्यांचं तुम्ही आता म्हटलं
महाआघाडीशी आहे.
मा- मा-
ज्यांचं तुम्ही आता म्हटलं का करेक्ट कार्यक्रम करणार आहेत, तर मग साधारणपणे नाही, ज्यांचं कोणचं असेल ते नाही नाही ज्यांचं कोणाचं असेल तर ते साधारणपणे हे किती दिवसात प्रचिती येईल या भिवंडी लोकसभा मतदार
मी कोणाचं नाव घेतलं नाही, तुम्ही माझ्या तोंडात नाव घालू नका कोणाचं. मला काय माहिती परिस्थिती परिस्थिती काय अशी सांगून येत असते का?
प्रचिती प्रचिती
आता प्रचिती अशी काय सांगून येते का? ह तुमचा माझा काही वाद असला तर जेव्हा कधी तुमचा माझा सामना होईल तेव्हाच येईल ना ती प्रचिती, का आधीच येते? हा, आता मला आली प्रचिती, बरोबर?
कोणता प्रश्न?
आता त्या प्रचितीची तारीख कमी सांगायला पाहिजे.
विचार विचार.
कारण.
सर, एक शेवटचा प्रश्न.
चलो, thank you.
शेवटचा प्रश्न.
अ, प्रश्न थोडा स्पष्ट असा आहे की माननीय आमदार कथोरे साहेबांचा आपल्या लीडमध्ये वाटा असेल का?
अरे कसा असेल वाटा? ओपन काम केलेल्या माणसाचा माझ्या लीडमध्ये काय संबंध? ज्या माणसाने ओपन ज्याच्या माणसाने टेबलं लावली तुतारीची आणि ह्याची, त्यांचा वाटा कसा असेल? मी अजून त्यांचं नाव घेत नाही, तुम्ही नाव घेतलंय. मला काय नाव घ्यायची गरज नाही, कोणाला नाव घेऊन मला मोठं करायचं नाही.